नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम 2.0 विशेष आरोग्य तपासणी मोहिमेचा जिल्हास्तरीय शुभारंभ सोहळा संपन्न. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम सन 2013पासून कार्यरत असून यामध्ये 0 ते 18 वर्ष वयोगटातील बालक व विद्यार्थी यांची वैद्यकीय पथकामार्फत आरोग्य तपासणी करण्यात येते. सदर कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी व सर्वसामान्य जनतेमध्ये कार्यक्रमाची प्रसिद्धी होण्यासाठी माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर, मंत्री, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांच्या संकल्पनेतून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम 2.0 विशेष मोहीम जिल्हास्तरीय शुभारंभ सोहळा नगरपालिका शाळा क्रमांक 6, अलिबाग येथे माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निशिकांत पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाच्या पुणे येथील राज्यस्तरीय उद्घाटन सोहळ्याचे थेट प्रक्षेपणाचे यावेळी सादरीकरण करण्यात आले. या प्रक्षेपणाच्या वेळी माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर, मंत्री, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांनी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे राबवण्यात येत असून सदर कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करत असलेल्या आरोग्य पथकाचे विशेष कौतुक केले. तसेच राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम 2.0 ही विशेष आरोग्य तपासणी मोहीम राबवण्याकरता शुभेच्छा दिल्या. यानुसार रायगड जिल्ह्यामध्ये विशेष मोहिमेअंतर्गत 3 मार्चपासून शासकीय व निमशासकीय शाळा, अंगणवाडीमधील बालक व विद्यार्थी यांची आरोग्य तपासणी करून संदर्भ सेवा पुरवण्यात येणार आहेत. सदर कार्यक्रमासाठी अतिजिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर शीतल जोशी घुगे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किरण शिंदे, माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर बावडेकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी सकपाळ, सार्वजनिक आरोग्य परिचारिका श्रीमती नंदिनी चव्हाण, परिचारिका श्रीमती उषा वावरे, तालुका आरोग्य सहाय्यक गणेश भोबू, शाळा पर्यवेक्षक श्री शेख सर, RBSK समन्वयक श्री सुनील चव्हाण तसेच अलिबाग येथील RBSK पथकातील सर्व वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरता RBSK व DEIC विभाग तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियानातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेडेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.